दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम म्हणजे काय, तर जवळच्या किंवा दूरच्या वस्तू दाखविण्यासाठी जी सर्वनामे वापरली जातात त्यांना दर्शक सर्वनामे म्हणतात. जवळचे सर्वनामे हा, ही, हे, ह्या. दूरचे सर्वनामे तो, ती, ते, त्या. उदाहरणार्थ, हा आंबा आहे, ही पिशवी आहे, हे झाड आहे, ह्या वह्या आहेत, तो पेन आहे, ती वही आहे, त्या सतरंज्या आहेत, ते झाड आहे. तिसरं सर्वनामाचे प्रकार संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनाम म्हणजे काय, तर वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखविणाऱ्या सर्वनामांना संबंधी सर्वनामे म्हणतात. उदाहरणार्थ, जो, जी, जे, ज्या. जे चकाकते ते सोने नसते. ज्यानं केले त्याने सोसावे. जो करील तो भरील. चौथं, प्रश्नार्थक सर्वनाम. ज्या सर्वनामाचा उपयोग प्रश्न विचारण्यासाठी केला जातो त्यांना प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतात. उदाहरणार्थ, कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी. कोण येऊन गेले? काय हवे तुला? कोण बोलतो तिकडे? टेबल कोणी तोडला? कोणाला पुस्तक पाहिजे? कोणास पाणी प्यायचे आहे? कोण रे तू? जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.